नमस्कार मित्रांनो, आर टी ई ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. चौदा जानेवारीपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. हा जो आर टी ईचा ॲडमिशन फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आर टी ईचा फॉर्म कसा भरायचा याची माहिती त्यांना मिळेल. तर चला तर सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला student dot Maharashtra dot G O V dot in slash admin portal या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला आर टी ई पंचवीस टक्के admission portal for academic year दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस असे तुम्हाला इथे सर्व माहिती इथे दिसेल. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा, पालकांकरता काही सूचना दिलेल्या आहेत. जवळजवळ पंधरा सूचना इथे दिलेल्या आहेत. फॉर्म भरायच्या अगोदर तुम्हाला या सर्व सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे बघा, नोटिफिकेशन फॉर आर टी ई पंचवीस टक्के रिझर्वेशन यामध्ये आल्यानंतर इथे खाली बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाच्या आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेबाबत सूचना दिलेल्या आहे. इथे हा जी आर दिलेला आहे, तो जी आर तुम्ही डाउनलोड करून सविस्तरपणे इथे वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर इथं स्कूलची लिस्ट दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, इथे G R about entry level age यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एज रूल दोन हजार पंचवीस सव्वीस यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एजचा जो क्रायटेरिया आहे आर टी साठी त्याची पीडीएफ तुम्हाला इथे दिसेल. तर एजची पीडीएफ ही तुम्हाला सविस्तर इथे वाचून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे बघा, तुम्हाला मुलाची माहिती द्यायची आहे. त्यामध्ये त्याचं नाव असेल, वडिलांचं नाव, त्याचं लास्ट नेम, नंतर तुमचा जिल्हा, ही माहिती सर्व इथे भरायची आहे. तर बघा, नाव टाकायचं असेल तर नाव कसं टाकणार? तर पहिल्यांदा लास्ट नेम म्हणजे सरनेम इथे टाकायचं आहे, नंतर मुलाचं नाव आणि त्यानंतर मिडल नेममध्ये वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि इथे जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर बघा, date of birth, date of birth तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जी मुलाची बर्थ डेट असेल ती तुम्हाला इथे टाकायची आहे. नंतर चाइल्ड डिसॅबिलिटी म्हणजे मुलं जर अपंग असेल तर यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि मुलं जर अपंग नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा इथे दिसत आहे तो तुम्हाला इथे समोरच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि खाली जो पालकांचा मोबाईल नंबर आहे दहा डिजिट तो इथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा, विद्यार्थ्याचे नाव, जिल्हा, जन्मदिनांक, मोबाईल नंबर ही सर्व माहिती इथे तुम्हाला अचूक भरायची आहे.
ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज येईल, त्यामध्ये तुमचा I D आणि पासवर्ड हा तुम्हाला पाठवला जाईल. जो युजर I D आहे तो युजर I D आणि पासवर्ड इथे तुम्ही बघू शकता. या प्रकारचा युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मेसेजद्वारे आलेला दिसेल. त्यानंतर हा जो युजर नेम आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला भरत असताना वरती टॅबमध्ये हा युजर नेम आणि पासवर्ड देखील तुम्हाला इथे दिसेल. हा जो युजर नेम आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला इथे लेफ्ट हँड साईडला विंडो आहे इथे तुम्हाला टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिसत आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे तुम्हाला दिसेल. तुम्ही जो पासवर्ड तुमचा एस एम एसद्वारे मोबाईलवर आलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे नवीन पासवर्ड जनरेट करायचा आहे. इथे नवीन पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा नवीन पासवर्ड जनरेट होईल. तर बघा, सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज तुमच्यासमोर तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल की तुमचा पासवर्ड हा सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. त्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, जो युजर I D आहे तो युजर I D आणि जो नवीन पासवर्ड तुम्ही जनरेट केलेला आहे तो इथे तुम्हाला परत एकदा टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिसत आहे तो परत एकदा तुम्हाला या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता, इथे child, application, school selection, summary, admit card, grievance ही सगळी ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर ही सगळी माहिती यामध्ये भरायची आहे. जर माहिती भरताना तुमची चुकली तर तुम्ही हे ॲप्लिकेशन डिलीटही करू शकता आणि पुन्हा फ्रेश ॲप्लिकेशन तुम्ही भरू शकता. तर यामध्ये बघा, तुम्हाला चाइल्ड नेम टाकायचं आहे, म्हणजे विद्यार्थ्याचं नाव. तर त्यामध्ये पहिल्यांदा तुमचं सरनेम येईल, मुलाचं नाव येईल आणि त्यानंतर मिडल नेममध्ये वडिलांचं नाव येईल. तर मुलाचं नाव जे आहे ते तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमध्ये आणि मराठी लँग्वेजमध्ये अशा दोन्ही लँग्वेजमध्ये इथे टाकायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला इथे आईचं नाव असेल, हे पण इंग्लिश लँग्वेजमध्ये आणि मराठी लँग्वेजमध्ये इथे टाकायचं आहे. वडिलांचं नाव देखील मराठी लँग्वेजमध्ये आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तुम्हाला इथे भरायचं आहे. तर बघा, पालकाने या ठिकाणी मुलाची बर्थ डेट ही अचूक भरायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे आणि तो सेव्ह करायचा आहे. ॲड्रेस भरण्यासाठी तुम्हाला सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे बघा, पॅरेंट स्टेटस हे ऑप्शनल आहे, तुम्हाला भरायचे असेल तर तुम्ही भरू शकता. त्यानंतर यापूर्वी आरटीईचा पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश घेतला आहे काय, तर इथे नो करायचं आहे. आता जो काही ॲड्रेस आहे तो भरताना सर्व माहिती ही व्यवस्थित भरायची आहे, जसं काही हाऊस किंवा building number, street name, locality, तुमचं डिस्ट्रिक्ट, तालुका आणि व्हिलेज, आणि त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे.
हा जो ॲड्रेस आहे तो भरताना तुम्हाला इथे उजव्या साईडला save slash edit Google address अशा प्रकारचं एक ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक करून तुम्हाला गुगल मॅपद्वारे तुमचा ॲड्रेस आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा गुगल मॅप ओपन होईल. अशा प्रकारचा हा गुगल मॅप राहील. यामध्ये हा जो बलून तुम्हाला दिसत आहे तो तुमचा जो ॲड्रेस आहे तिथे व्यवस्थित तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तिथे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड अपडेट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड्रेस तुम्ही इथं अचूक सिलेक्ट केल्यानंतर इथे लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड ही अचूक प्रकारे इथे दिसेल तुम्हाला. त्यानंतर बघा, तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला त्या पेजवरती अशा प्रकारची तुमची सर्व माहिती ही व्यवस्थित दिसेल. यामध्ये बघा, लॅटिट्यूड पण आलेला आहे, लॉन्जिट्यूड पण आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही गुगल मॅपद्वारे तुमचा ॲड्रेस एडिट करता, सेव्ह करता, त्यावेळेस इथे लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल. जर तुम्हाला हे लोकेशन चेंज करायचं असेल, म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला टाकायचं असेल, तरी देखील तुम्ही इथे या ऑप्शनवरती क्लिक करून ते एडिट करू शकता. आता बघा, जर तुम्हाला हा सेव्ह केलेला जो ॲड्रेस आहे तो जर बदलायचा असेल तर तुम्हाला रिसेटवर क्लिक करायचं आहे. इथे हा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला फक्त पाच वेळा चेंज करता येतो, त्यामुळे काळजीपूर्वक हा ॲड्रेस इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथे बघा, रिसेट बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा ॲड्रेस परत एकदा सेट करू शकता, परत एकदा सिलेक्ट करू शकता आणि त्यानंतर परत सेव्ह अँड अपडेट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फक्त पाच वेळाच तुम्हाला हे ॲड्रेस चेंज करता येऊ शकतो. हे सर्व व्यवस्थित त्यानंतर ॲड्रेस व्यवस्थित सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला परत एकदा सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला जे स्टँडर्ड आहे, म्हणजे जी इयत्ता आहे ती इथे अचूक निवडायची आहे. तुमचा जो काही धर्म आहे, रिलिजन, तो इथे सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर इथे कॅटेगरी आहे ती कॅटेगरी व्यवस्थित सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे बघा, मुलगा किंवा मुलगी, तो जो विद्यार्थी आहे तो जर डिसेबल असेल म्हणजे दिव्यांग असेल तर तुम्हाला येस सिलेक्ट करायचा आहे आणि जर तुम्ही येस सिलेक्ट केलं तर त्याचं डिसेबिलिटीचं जे रिझन आहे ते इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि जे पर्सेंटेज डिसेबिलिटी आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. डिसेबिलिटीचं पर्सेंटेज जे फोर्टी पर्सेंटपेक्षा जास्त पाहिजे. जर दिव्यांग नसेल तर तुम्ही इथे नो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, मुलं जर एच आय व्ही अफेक्टेड असेल, इन्फेक्टेड असेल तर तुम्हाला इथे येस या बटनावर क्लिक करायचं आहे. जर नसेल तर नो या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर असेल, आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकांचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. जर तुम्ही जनरल कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला इथे तुमचं जे ॲन्युअल इन्कम आहे ते एक लाखापर्यंत पाहिजे. एक लाखाच्या कमी असलेले उत्पन्नाचे दाखला, त्यावर जे उत्पन्न आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे.
फक्त जनरल कॅटेगरीसाठी उत्पन्नाचा दाखला गरजेचा आहे, इतर कुठल्याही कॅटेगरीसाठी उत्पन्नाचा दाखला हा गरजेचा नाही. इथे तुम्हाला तुमचा PAN card I D number टाकायचा आहे. इथे मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पॅरेंटचा ईमेल I D टाकायचा आहे. ॲडमिशनसाठी तुमच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जसं काय ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेस प्रूफमध्ये इथे तुम्हाला येस करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट जर असेल तर तिथे त्याच्या पुढे येस या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट जर असेल तुमच्याकडे तर त्यावर येस या बटनावर क्लिक करायचं असेल. त्यानंतर बघा इथे भरपूर सगळे ऑप्शन आहेत. हँडिकॅप प्रूफ आहे, कोविड नाईन्टीन डेथ सर्टिफिकेट आहे. तर तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहे ॲडमिशनसाठी तुम्ही जे देणार आहात ते तुम्ही इथून सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे बघा स्कूल सिलेक्शन, तर आता यामध्ये तुम्हाला स्कूल सिलेक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर इथे बघा ज्या पात्र शाळा आहेत, ज्या एक किलोमीटर अंतरामधील आहेत त्या सर्वांची इथे तुम्हाला लिस्ट दिसेल, इलिजिबल शाळांची लिस्ट दिसेल. ज्या शाळा इलिजिबल नाहीत म्हणजे ज्या शाळा अपात्र आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला इथे खाली दिसेल. तर इथे येऊन तुम्हाला शाळा सिलेक्ट करायची आहे. तर शाळा सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला हा जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये टिक करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही यामध्ये एक किलोमीटरच्या आतील शाळा देखील सिलेक्ट करू शकता किंवा तुमच्या इथे जर एक किलोमीटरच्या आतमध्ये शाळा नसेल तर तुम्ही एक ते तीन किलोमीटरच्या आतमध्ये ज्या शाळा आहेत त्या देखील सिलेक्ट करू शकता किंवा तीन किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असेल म्हणजे घरापासून शाळेचं अंतर हे तीन किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर त्या शाळाही तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे बघा अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल तुमच्यासमोर. त्यानंतर स्कूल सिलेक्शन सेव्ह सक्सेसफुली इथे ओके या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या शाळा सिलेक्ट केलेल्या असेल त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला इथे दिसेल. यामध्ये तुम्ही शाळेच्या नावावर क्लिक केल्यानंतर शाळेचा ॲड्रेस आणि शाळेबद्दलची इतर माहिती ती तुम्हाला या टॅबमध्ये दिसेल. तर बघा अशा प्रकारची शाळेची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुम्ही इथे बघू शकता इथे शाळेची संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. शाळेचा ॲड्रेस आहे, तुमच्या घरापासूनचं तिथं डिस्टन्स किती आहे, तसेच कोणतं मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे की मराठी मीडियम आहे, ही सर्व माहिती इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर बघा फॉर्म सिलेक्शन याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही सर्व माहिती इथे दिसेल. तर बघा तुम्ही जी आतापर्यंत माहिती भरलेली आहे म्हणजे मुलाचं नाव असेल, वडिलांचं नाव, वार्षिक उत्पन्न, जेंडर, ही सर्व माहिती जसं काही जिल्हा, धर्म, तुमचा गुगल ॲड्रेस, तुम्ही कोणते कोणत्या शाळा सिलेक्ट केलेल्या आहेत, तसेच कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्ही इथे सिलेक्ट केलेले आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या टॅबमध्ये दिसेल. आता इथे बघा हा जो चेकबॉक्स दिसत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक केला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आर टी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाचा अर्ज जो आहे तो आपण स्वतः भरलेला आहे आणि ही जी सर्व माहिती आपण दिलेली आहे ती सर्व बरोबर आहे. ती माहिती आहे ती जर चुकीची असेल तर आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते याची मला पूर्ण कल्पना आहे. तर त्याबद्दल हा चेकबॉक्स आहे, तर त्यावर आपण टिक करायचा आहे आणि त्यानंतर कन्फर्म अँड सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे बघा, Application is confirm, now you can not make any changes. तर या इथे तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरलेली आहे की नाही हे यामध्ये चेक करूनच तुम्ही या ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर कन्फर्म अँड सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या फॉर्ममध्ये कुठलाही बदल करण्यात येणार नाही. त्यामुळे हा जो फॉर्म आहे तो भरताना सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तिथंच फॉर्म सगळ्यांनी भरायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर बघा, जनरेट पीडीएफ असे एक ऑप्शन तुमच्यासमोर येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक पीडीएफ फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. जो फॉर्म तुम्ही आता भरलेला आहे तो फॉर्म संपूर्ण तुमच्यासमोर पीडीएफच्या फॉर्ममध्ये तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे की नाही ते तुम्ही इथे चेक करू शकता. आता बघा, फॉर्म भरताना काही महत्त्वाच्या सूचना तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरून झाल्यानंतर जी समरी आहे त्या समरीमध्ये कन्फर्म या बटनावर तुम्हाला क्लिक करणे आवश्यक आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या बटनावर क्लिक करणं आवश्यक आहे. आता न्यू रजिस्ट्रेशन ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस बालकाचे नाव, त्याची जन्मतारीख, जिल्हा, फोन नंबर ही सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. जर ही माहिती भरताना तुमची चुकली तर तुम्हाला डिलीट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचा आहे आणि तो अर्ज डिलीट करायचा आहे आणि परत नव्याने तो अर्ज भरायचा आहे. आता बघा, या लॉटरीद्वारे ज्यावेळेस तुमची निवड होईल, म्हणजे विद्यार्थ्यांची निवड होईल, त्यावेळेस इथे बघा वरती ॲडमिट कार्ड म्हणून एक ऑप्शन आहे. त्या ॲडमिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची जी प्रत आहे, त्या ॲडमिट कार्डची जी प्रत आहे ती घेऊन जे तुमचे मूळ कागदपत्र आहे, ओरिजिनल कागदपत्र आहे आणि त्याची जी झेरॉक्स आहेत ती झेरॉक्स घेऊन ब्लॉक कमिटी कार्यालय येथे तुम्हाला प्रवेश निश्चित करण्याकरता दिलेल्या कालावधीमध्ये जायचे आहे. तर या टॅबमध्ये क्लिक करून तुम्हाला ॲडमिट कार्ड इथे बघायला मिळेल. आता बघा, ॲडमिट कार्ड कशा प्रकारचं राहील, तर इथे एक ॲडमिट कार्डचा नमुना दिलेला आहे. आता बघा, जर पालकांना प्रवेशाबद्दल काही तक्रारी असतील, शाळा जर व्यवस्थित प्रतिसाद देत नसेल तर पालक ग्रीव्हन्स हा एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती जाऊन किंवा तो पर्याय निवडून ऑनलाईन तक्रार देखील करू शकता. तर हे देखील पालकांसाठी महत्त्वाचं आहे की एखादी शाळा जर तुम्हाला व्यवस्थित प्रतिसाद देत नसेल, काही तक्रारी असतील पालकांच्या, तर तुम्ही इथे जाऊन ऑनलाईन तक्रार करू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व पालकांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून सर्व पालकांना आरटीईचा ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा, कोणती वेबसाईट आहे याची सर्व त्या कल्पना मिळेल. धन्यवाद.